Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh सामान्य परीक्षा विषय बुद्धिमत्ता चाचणी. याज आपण यात आज आपण जलप्रतिबिंब म्हणजेच पाण्यातील प्रतिबिंब हा इयत्ता तिसरी आणि चौथीसाठी असणारा घटक, जो कॉमन घटक आहे, तो कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. इयत्ता तिसरीसाठी page number one hundred eighty five, one hundred eighty six आणि वन हंड्रेड एटी सेवनवरती हा स्वाध्याय तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आता चौथीसाठी page number two hundred twenty nine and two hundred thirty या पेजवरती चौथीसाठी हा घटक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फक्त इयत्ता चौथीवाल्या विद्यार्थ्यांसाठी सूचना, याच्यामध्ये जो प्रश्न क्रमांक आहे म्हणजे इयत्ता तिसरीसाठी जो प्रश्न क्रमांक असेल तो तुमचा प्रश्न क्रमांक थोडा वेगळा आहे. म्हणजे आपण त्या प्रश्नाची आकृती आपल्या कोणत्या प्रश्नात आहे ते तुम्ही पाहायचं आहे. इतकंच छोटंसं काम करायचं आहे. आपल्यासमोर इयत्ता तिसरीचं पुस्तक आहे. चला तर आपण सुरुवात करूया. आता जलप्रतिबिंब म्हणजेच पाण्यातील प्रतिबिंब हे पाण्याच्या अगोदर काही गोष्टी तुम्हाला समजून घेणं महत्त्वाच्या आहेत. अतिशय सोपं असतं. पहा, जलप्रतिबिंब जर विचारलं तर जनरली पहा खाली अशा पद्धतीने रेषा काढलेल्या असतात आणि आरशातील प्रतिबिंबामध्ये इथे उभ्या रेषा काढलेल्या असतात. हा एक फरक असतो. तसा प्रश्नामध्ये सूचना दिलेलीच असते, परंतु जनरली जलप्रतिबिंबाला अशा पद्धतीचं चिन्ह खाली असतं आणि आरशातील प्रतिबिंबाला इथं राईट साईडला दिलेलं असतं. पहा, आता ही आकृती शोधताना, जलप्रतिबिंब शोधताना म्हणजेच पाण्यातील प्रतिबिंब शोधताना काय करायचं, फक्त एकच ट्रिक लक्षात ठेवायची. राईट साईड राईट साईडलाच राहते आणि लेफ्ट साईड लेफ्ट साईडलाच राहते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये चेंज होत नाही. चेंज कोणता होतो तर आकृतीमध्ये जे काय वर दिलेलं असेल वरच्या बाजूला ते खाली येतं एक्झॅक्टली तिथंच, आणि जो खालचा प्रकार असतो जे काय खाली आकृती दिलेली असते ती वर जाते. फक्त एकच लक्षात ठेवा, वरची आकृती खाली येते आणि खालची आकृती वर जाते, एवढंच लक्षात ठेवा. म्हणजे आकृतीतला काय भाग वरचा वरचा संपूर्ण भाग खाली येतो आणि खालचा संपूर्ण भाग वर जातो. ठीक आहे. तर आपण आता याच्यामध्ये पण पाण्या जलप्रतिबिंबामध्ये पण आरशातील प्रतिमा प्रतिमेप्रमाणे आपल्याला एकच डॉट किंवा एकच आकृती बघायची आहे. तिचं लोकेशन जर चेंज झालं असेल तर तेच त्याचं उत्तर असायला पाहिजे. जर दोन आकृत्या सारख्या आल्या तर आपण त्या दोघाला कम्पेअर करणार आहोत. पहा आता इथे पहिला प्रश्न, आता हा आपण ॲरो पाहूया. आता हा ॲरो एक्झॅक्टली इथं आहे, तो एक्झॅक्टली कुठे येणार आहे तर इथं येणार आहे. म्हणजे बरोबर इथं ॲरो कुठे आलेला आहे तेच आपल्याला पाहायचं आहे आणि तो फक्त ऑप्शन नंबर टूमध्येच आलेला आहे. त्याच्यामुळं ऑप्शन नंबर टू हेच त्याचं उत्तर आहे. आता तुम्हाला वाटेल की हा ॲरो पण इथं आलेला आहे, परंतु ह्याचं तोंड कुठे आहे बघा, अशा पद्धतीने ह्या कॉर्नरमध्ये आहे आणि याचं तोंड ह्या कॉर्नरमध्ये येणार आहे. त्याच्यामुळे हा पण बदल लक्षात घ्या. ऑप्शन नंबर टू ही त्याचं उत्तर आहे. पुढे पहा, हा फक्त इथं डॉट पाहायचा. हा डॉट राईट साईडला खाली आहे, हा बरोबर राईट साईडला वर गेला पाहिजे, म्हणजे हित्ते गेला पाहिजे. मग इथे कुठे आहे तर तो फक्त ऑप्शन नंबर थ्रीमध्ये आहे. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर थ्री ही त्याचं परफेक्ट उत्तर आहे. पुढे पहा, याच्यामध्ये प्रश्न क्रमांक तीनमध्ये हा डॉट पाहणार आहोत आपण. हा काळा रंग जिथं दिलेला आहे, काळा कलर, ब्लॅक कलर, त्याच साईडला बरोबर त्याच्या सेंटरला येथे आहे, तो येथे जाणार आहे. मग येथे कुठे गेलेला आहे पहा, तिसऱ्यामध्ये आणि चौथ्यामध्ये गेलेला आहे. परंतु तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये रंगाची अदलाबदल झालेली आहे. आपल्याला रंग अदलाबदल नको, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. चौथा पहा, ए आणि एस. ए आहे तिथेच राहतो, एस आहे तिथेच राहतो, फक्त उलटे होतात. आता ए आणि एस सुरुवातीला आहे तिथेच कुठे आहेत तर ह्या दोन्ही आकृतीमध्ये आहेत. परंतु या दोघांचा जर विचार केला तर ह्या दोघांमध्ये ए ए उलटा झालेला आहे, ह्याच्यामध्ये एस उलटा झाला आहे, ह्याच्यामध्ये एस आहे तसाच दिलेला आहे, त्याच्यामुळे हा पर्याय गेला. Option number two is the right answer. पुढे पाहायचे, ह्याच्यामध्ये हा आपण टोक पाहूया त्रिकोणाचा. हा त्रिकोण बरोबर येथे आहे, तो बरोबर येथे यायला पाहिजे. मग येथे कुठे आलेला आहे तर तो फक्त ऑप्शन नंबर वनमध्ये आलेला आहे, त्याच्यामुळं पाचव्याचं उत्तर option number one is the right answer. एकच कुठला तरी आकृतीतला प्रकार पाहायचा, एस आणि टी. एस आणि टीमध्ये पहा, एस आहे तिथेच राहणार आहे आणि टी सुद्धा आहे तिथेच राहणार आहे, फक्त ते उलटे होणार आहेत. मग सुरुवातीला आपण काय करायचं, एस आणि टी आहे तिथंच कुठे आहेत तर ऑप्शन नंबर टू आणि ऑप्शन नंबर फोरमध्ये आहेत. परंतु ऑप्शन नंबर टूमध्ये एस उलटा झालेला आहे का, नाही झालेला आहे, त्याच्यामुळं हा गेला. मग राहिलं उत्तर कुठलं, ऑप्शन नंबर फोर. खूप सोपं आहे पहा. हे अशा प्रकारचे प्रश्न हंड्रेड पर्सेंट येतात आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हंड्रेड पर्सेंट ते मार्क तुम्हाला मिळणार आहेत. पहा इथं फोर्टी नाईन फोर्टी नाईन दिलेला आहे, फोर आहे तिथंच, नाईन आहे तिथंच, फक्त उलटा. आता फोर आहे तिथंच, नाईन आहे तिथंच, येथे ऑप्शन नंबर टू आणि ऑप्शन नंबर फोरमध्ये आहे, परंतु फोरमध्ये सेम टू सेम दिलेले आहेत, उलटे केलेले नाही आहेत, त्याच्यामुळे त्याचं उत्तर ऑप्शन नंबर टूच असणार आहे. पहा आठवा प्रश्न, ही आकृती दिलेली आहे.
याच्यामध्ये डोकं खाली आणि पाय वर अशी सिच्युएशन असायला हवी. अशी सिच्युएशन कुठे आहे? ऑप्शन नंबर टू आणि ऑप्शन नंबर थ्रीमध्ये आहे. मग या दोघांना आपण कम्पेअर करूया आता. आता इथे पहा, या मुलाचा जे काय आकृती असेल त्याचा जो लेफ्ट साईडचा हात आहे तो वरती आहे, तो कुठं असायला हवा? खाली असायला हवा. मग ती सिच्युएशन कुठे आहे? तर ऑप्शन नंबर टूमध्ये आहे. म्हणून हे त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर टू. बघा, दोन गोष्टी सारख्या असतील तर आपण दोघांमध्ये एक गोष्ट सारखी असेल तर आपण दुसरी गोष्ट पाहणार आहोत, दुसरी पण गोष्ट सारखी असेल तर आपण तिसरी गोष्ट पाहणार आहोत. ठीक आहे. आता इकडे पहा, इथे आकृतीचा हा जो भाग समोर आलेला आहे म्हणजे हे मोठं टोक ते येथे आहे, ते एक्झॅक्टली कुठं जाणार आहे तर ते येथे जाणार आहे. मग ते कुठे गेलेलं आहे एक्झॅक्टली? येथे वरच्या साईडला, तर बरोबर राईट साईडलाच, तर ते फक्त ऑप्शन नंबर फोरमध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळे नवव्याचं उत्तर option number four is the right answer. चौथीवाल्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा सूचना, सेम टू सेम आकृती बघायची आणि ती आपल्या कोणत्या प्रश्नात आहे, कितव्या प्रश्नात आहे तेवढंच आपण पाहायचं आहे. तिसरीवाली मुलं तुमच्यापेक्षा एका इयत्तेने लहान आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांचं पुस्तक पुढं घेतलेलं आहे. आता दहावा प्रश्न पहा. दहाव्या प्रश्नामध्ये हा जो गोल आहे तो वर आहे, तो खाली असायला हवा, तो आधी आपण पाहूया. दुसरा आणि चौथ्यामध्ये तो आहे. आता हे दोन ऑप्शन आपण कम्पेअर करणार आहोत, ऑप्शन नंबर टू आणि ऑप्शन नंबर फोर. चला तर कम्पेअर करूया. याच्यामध्ये पहा, जर गोलाच्या जवळच्या ह्या ज्या दोन रेषा आहेत ते छोटे आहेत, म्हणजे उलटं झाल्यानंतर गोलाच्या जवळच्या दोन रेषा ह्या छोट्या असायला हव्या. पहा, ऑप्शन नंबर टूमध्ये त्या छोट्या आहेत, ऑप्शन नंबर फोरमध्ये त्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर फोर हा गेला, चुकीचा आहे. मग बरोबर कुठला राहिला? ऑप्शन नंबर टू, ते त्याचं करेक्ट आन्सर आहे. आता अकरावा पहा, हा डॉट पाहूया. हा डॉट राईट साईडला आहे आणि तो आहे तिथंच राहणार आहे. मग राईट साईडला आहे तिथंच डॉट कुठे आहे तर तो आहे ऑप्शन नंबर थ्रीमध्ये. त्याच्यामुळे जास्त वेगळं डोकं लावायची गरज नाही. अकराव्याचं उत्तर option number three is the right answer. पुढे पहा बारावा प्रश्न, पतंगाची आकृती दिलेली आहे. याच्यामध्ये पतंगाची जी शेपटी आहे ती बरोबर येथे आहे, ती कुठे जाणार आहे? या कॉर्नरमध्ये आहे, ती या कॉर्नरमध्ये जाणार आहे. मग या कॉर्नरमध्ये कुठे गेलेली आहे आणि पतंग उलटा होणार आहे. ही शेपटी या कॉर्नरमध्ये कुठे आहे तर ती फक्त ऑप्शन नंबर वनमध्येच आहे. त्याच्यामुळे बाराव्याचं उत्तर option number one is the right answer. आता तेरावा प्रश्न पहा.
ही जी चोच आहे त्या पक्षाची किंवा सेफ्टी, दोन्हीपैकी आपण एकच पाहूया. आधी आधी सेफ्टी पाहूया. सेफ्टी बरोबर ह्या कॉर्नरमध्ये आहे खालच्या. आता ही बरोबर वरच्या कॉर्नरमध्ये सेफ्टी जाणार आहे. मग सेफ्टी वरच्या कॉर्नरमध्ये कुठे गेलेली आहे चला शोधूया आपण. तर ऑप्शन नंबर फोरमध्ये ती गेलेली आहे, म्हणून तेराव्याचं उत्तर option number four is the right answer. आता चौदावा पहा, हा जो अँगलचा चिन्ह आहे तो बरोबर इथे आहे, तो बरोबर कुठे येणार आहे, इथे येणार आहे. मग तो बरोबर इथे कुठे आहे तेवढंच आपल्याला पाहायचं आहे, तो आहे ऑप्शन नंबर टूमध्ये आहे, म्हणून चौदाव्याचं उत्तर option number two is the right answer. पहा आपण तिसरी आणि चौथीसाठी हा प्रश्न प्रकार आहे, त्याच्यामुळे शक्यतो एकच गोष्ट पाहत जा. जर दोन गोष्ट दोन आकृतीत सारखे आल्या, दोन वस्तू दोन चिन्ह, तर आपण दोघा दुसऱ्या चिन्हाची तुलना करणार आहोत आणि दोन्ही चिन्ह जर सारखे आले तर आपण तिसऱ्या चिन्हाची तुलना करणार आहोत. परंतु शक्यतो तिसरी आणि चौथीसाठी असाच प्रश्न प्रकार अतिशय सोपा असतो, त्याच्यामुळे उगीच त्याच्यावर जास्त मंथन पालकांनी करू नये. पाहते चटक, चटक हा शब्द आहे. आता चटकमध्ये ही सर्व अक्षरे आहे त्याच क्रमाने राहणार राहणार आहेत, परंतु ती काय होणार आहेत, उलटी होणार आहेत, म्हणजे वाचायला थोडंसं डिफिकल्ट होणार आहे आपल्या दृष्टीने. आता चटक हा सेम टू सेम तर राहणार नाही आहे, इथं अक्षरांचा क्रम बदलला आहे, त्याच्यामुळे हा पण ऑप्शन गेला. इथे पण अक्षरांचा क्रम बदललेला आहे, त्याच्यामुळं हा पण ऑप्शन गेलेला आहे. मग राहिला हा बघा इथं चटक आणि हे उलटे झालेले आहेत, त्याच्यामुळे पंधराव्याचं उत्तर option number four is the right answer. पुढे पहा सोळावा पहा, हा जो अशा पद्धतीने झालेला आहे राईट साईडला, तो राईट साईडलाच राहील आणि अशा पद्धतीने तो खाली येणार आहे. आता असा असा प्र असा अशा पद्धतीने आकृती कुठे झालेली आहे तर ही फक्त ऑप्शन नंबर थ्रीमध्ये झालेली आहे आणि काळा डॉट पण आहे त्याच राहिलेला आहे, हा पण काळा डॉट पण आहे तिथेच राहिलेला आहे, म्हणजे आहे त्याच साईडला राहिलेला आहे, राईटचा राईटलाच राहिलेला आहे आणि लेफ्टचे लेफ्टलाच राहिलेले आहेत. त्याच्यामुळे सोळाचं उत्तर option number three is the right answer. आता सतरावा पहा, याच्यामध्ये ही जी रेष आहे ह्या चौकोनामधली ती बरोबर येथे जाणार आहे. मग ती कुठे गेलेली आहे तर ऑप्शन नंबर टू आणि ऑप्शन नंबर फोरमध्ये ती गेलेली आहे. आता आपण काय करूया, दोघांना कम्पेअर करूया. रेषेचं काम झालं, आता हा कॉर्नर पाहूया.
हा जो कॉर्नर आहे म्हणजे ही जी उघडी आकृती आहे त्याला आपल्याला आपण शिकलेलो आहोत की ओपन फिगर आणि क्लोज फिगर, म्हणजे ही ओपन फिगर आहे, ओपन फिगरचा कॉर्नर बरोबर येथे आलेला आहे. मग अशी सिच्युएशन कुठं आलेली आहे? ओपन फिगर खाली झालेली आहे आणि बरोबर येथेच आलेला तो कॉर्नर पाहिजे, तर तो ऑप्शन नंबर फोरमध्ये आहे. त्याच्यामुळे त्याचं उत्तर option number four is the right answer. आता अठरावा प्रश्न, हा अठरावा प्रश्न आपण काय करूया, तुमच्यासाठी देऊया. तुम्ही ह्या अठराव्या प्रश्नाचं उत्तर सोडवायचं आहे आणि उत्तराचा ऑप्शन कमेंट बॉक्समध्ये दिल्यानंतर तुम्ही समोर तुमचं नावसुद्धा लिहायचं आहे. मागील व्हिडिओमध्ये ज्यांनी सोडवलेलं आहे त्यांची नावं आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी घेणार आहोत. पुढे पहा, अठराव्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. एकोणीसवा आहे प न. आता प पण आहे तिथेच असणार आहे, न पण आहे तिथेच असणार आहे, परंतु तो उलटा. आता बघा इथं प आणि न सुरुवातीला आहे, इथे पण इथे पण प आणि न सुरुवातीला आहे, बाकी याच्यामध्ये क्रम बदललेला आहे, त्याच्यामुळे हे दोन ऑप्शन आपले गेले. आता हा जो चौथा ऑप्शन चौथा ऑप्शन आहे याच्यामध्ये आहे तसंच सेम टू सेम लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे हा पण ऑप्शन गेला, राहिला हा ऑप्शन, त्याच्यामुळे option number one is the right answer. पुढे पहा वीसवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब आहे तसेच दिसेल? आता ज्या आकृत्या सेम टू सेम असतात त्या आकृत्यांचं म्हणजे वरची बाजू खाली गेली काय आणि खालची बाजू वर गेली काय याला काही फरक पडत नाही, त्या आकृत्यांचं प्रतिबिंब तसंच दिसेल. आता इथं आठ आहे, हा आठ उलटा झाला काय आणि सुलटा झाला काय याच्यामध्ये तितकासा फरक पडणार नाही. आता इथं जर खूपच तुम्ही बारीक बघायला गेलात तरी वरची बाजू थोडी मोठी आहे, खालची थोडी थोडी छोटी आहे असं तुम्हाला दिसेल, परंतु जनरली आठ हा वर आणि खाली आपण इथं सारखा पकडतो तिसरी आणि चौथीच्या दृष्टीने, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. म्हणजे अ हे त्याचं एक उत्तर येणार आहे. ह्याच्यामध्ये मात्र फरक पडेल, शून्यामध्ये वर झाला काय आणि खाली झाला काय काही फरक पडणार नाही, त्याच्यामुळे ही सुद्धा आहे तशीच दिसेल. चारमध्ये मात्र निश्चित फरक पडणार आहे. म्हणजे अ आणि क हे पाण्यातील प्रतिबिंब आहे तसेच दिसेल, म्हणजे फक्त अ आणि फक्त क कुठे आहे तर तो ऑप्शन नंबर तीनमध्ये आहे. त्यामुळे विसाव्याचं उत्तर option number three is the right answer. आता एकविसावा प्रश्न हा सुद्धा तुमच्यासाठी आहे. नेहमी आपण तुम्हाला शेवटचे प्रश्न देतो, परंतु इथं अठरावा प्रश्न आणि एकविसवा असे दोन प्रश्न तुमच्यासाठी आपण देणार आहोत. पहा, सोबतच्या आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधा. आता हे तुम्ही शोधायचं आहे. बी आहे ते तिथंच दिसेल, डी आहे तिथेच दिसेल, परंतु काय होणार आहे फक्त त्यांची ही उलटापालट होणार आहे, म्हणजे वरचा भाग खाली जाणार आहे, वरचा भाग खाली जाणार आहे आणि खालचा भाग वर जाणार आहे. त्याच्यामुळं ते तुम्ही व्यवस्थित पाहायचं आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. आशा करतो की हे जलप्रतिबिंब म्हणजेच पाण्यातील प्रतिबिंब हे तिसरी आणि चौथीसाठी जो कॉमन घटक आहे तो तुम्हाला छानपैकी कळलेला असेल. आता मागील व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नाचं उत्तर स्त्रियान चांदूरकर या विद्यार्थ्यांनी अतिशय छान पद्धतीने दिलेले आहे, त्याच्यामुळं त्याचं अभिनंदन. या व्हिडिओमध्ये सुद्धा विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या आणि समोर तुमचं नाव टाका, म्हणजे पुढील व्हिडिओ बनवताना आपण सुरुवातीला तुमचे नाव घेऊन तुमचं अभिनंदन करू. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा तुम्ही, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशनच्या रूपाने येतील. धन्यवाद.